होती प्रामुख्याने LED fishing त्याची जी नियमबाह्य आहे आणि म्हणून त्याच्या विरुद्ध जे काही कारवाई आमच्या महायुतीच्या सरकारने केली, ड्रोनची असो किंवा अन्य विषयाची कारवाई, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. लक्षात घ्या, कुठलाही विषय 100% कधीही बंद होत नाही. आमचे प्रयत्न सुरू आहेत. वर्षानुवर्ष जे काही LED मासेमारी सुरू होती त्याच्यामध्ये आळा आणण्यामध्ये आम्ही थोडे यशस्वी झालेलो आहोत. अजून 100% आमचे प्रयत्न करणं सुरू आहे. आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जी शिस्त आम्हाला सागरी सुरक्षेच्या निमित्ताने आणायची आहे ती निश्चित पद्धतीने आम्ही यशस्वी करू. मुळामध्ये जे फायदे शेतकऱ्यांना आतापर्यंत महाराष्ट्र सरकार म्हणून किंवा देशाचं सरकार म्हणून आम्ही आता देत आलेलो आहे, कुठेही नुकसान भरपाई झाली तर कुठल्या वादळामुळे कशामुळे, तर त्या निकषामध्ये मच्छीमारांना कसं बसवायचं हे आत्तापर्यंत आमच्या सगळ्यांच्या समोर तो प्रश्न होता. आता मत्स्यला शेतीचा दर्जा दिल्यामुळे जी नुकसान भरपाई आपण शेतकऱ्यांना देतो तीच नुकसान भरपाई आपण मच्छीमारांना पण देऊ शकतो. अन्य विमामध्ये असो, करामध्ये असो, साधन समृद्धीमध्ये असो, जे काही सबसिडी आणि चांगल्या योजना जे आत्तापर्यंत शेतकऱ्यांसाठी लागू होते, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलेल्या अतिशय महत्त्वाच्या काही शेतकऱ्यांसाठी योजना होत्या. किसान क्रेडिट कार्डसारखी एक चांगली योजना होती, तीही आता मच्छीमारांसाठी आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो. अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेणारा आमचा महाराष्ट्र हा पहिला राज्य आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेला हा निर्णय हा मच्छीमारांसाठी क्रांतिकारी आहे. पर्यंत ज्या जिल्हा बँका आहेत त्या शेतकऱ्यांच्या बँक म्हणून ओळखल्या जायच्या, त्याच्यामध्ये असंख्य महत्त्वाच्या योजना त्याच्यामुळे ग्रामीण अर्थकारणाला बळ मिळायचं. आणि आता त्या दिवशी ज्या बैठका आम्ही राज्य सहकारी बँकेचे चेअरमॅन आदरणीय अनस्कर साहेबांबरोबर घेतल्या, आम्ही त्यांना म्हणत होतो की बाबा काही महत्त्वाच्या योजना ज्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही लागू करताय ते ह्या पुढे तुम्ही मच्छीमारांसाठी पण आता लागू करा. त्या पद्धतीचे निर्देश तुम्ही प्रत्येक जिल्हा बँकेला, जे किनारपट्टीतल्या जिल्हा बँक आहेत त्यांना तुम्ही द्या, अन्य गोड्या पाण्यातल्या मच्छीमारांना पण प्रोत्साहन करण्यासाठी द्या. मग ते आमच्या सगळ्यांची बाजू ऐकल्यानंतर त्यांनी राज्य सहकारी बँकच्या वतीने 1000 कोटी हे फक्त मच्छीमारांच्या योजनासाठी त्यांनी तरतूद करून ठेवलेली आहे. योजना बनवण्याचं काम आमच्या खात्याच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. जशा त्या योजना सुरू होतील मच्छीमारांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीची आर्थिक तरतूद राज्य सहकारी बँकेने करून ठेवली.
त्याच्यामुळे जिथे अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली आणि त्याच्यामुळे जे काही आम्हाला तिथे स्थानिक मच्छीमारांवर नुकसान होत होतं, त्यांच्यामुळे गैरप्रकार तिथे चालू व्हायचे, त्या सगळ्या गोष्टीला आमच्या खात्याअंतर्गत आम्ही कारवाई केली. त्याच्यानंतर 22 कोटी हे आमच्या खात्याअंतर्गत मिरकरवाड्याचा पहिला टप्पा म्हणून तिथे विकासासाठी आम्ही तरतूद केलेली आहे. त्या सगळ्या त्याचं टेंडर आता निघालेलं आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही त्याचं भूमिपूजन करण्याचे आमचे प्रयत्न आहे. काही दिवसामध्ये ते सगळे विषय होतील आणि लवकरच मिरकरवाड्याचा विकास हा खऱ्या अर्थाने तिथे मार्गी लागेल. निविदा प्रक्रियेमध्ये आहे. पारदर्शक पद्धतीने आम्ही निविदा प्रक्रिया करतोय, जेणेकरून जुन्या चुका परत होता कामा नाही, परत अतिक्रमण तिथे वाढता कामा नाही आणि म्हणून कंपाऊंड वॉलपासून ऑक्शन हॉलपासून सगळेच विषय आम्ही आता टप्प्याटप्प्याने मार्गी लावतो. सर्व्हिस म्हणतात. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक संकल्प आहे की आपण जसं रस्ता, रेल्वे तसंच जलवाहतुकीला पण आमच्या सरकार प्राधान्य द्यावं, असं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची एक दूरदृष्टी संकल्पना आहे. त्याचा धागा धरून लवकरच एक रोरो सर्व्हिस जी मांडवा आणि माझगाववरून थेट रत्नागिरीमध्ये तुमच्या 3 तासामध्ये पोहोचेल, मालवणमध्ये आणि विजयदुर्गमध्ये 4.75 तासामध्ये, 4.5 तासामध्ये पोहोचेल. ज्या रोरो सर्व्हिसमध्ये 100 गाड्या आणि 500 पॅसेंजर आम्ही माझगाववरून लवकरच सोडणार आहोत. ती मोठी बोट किंवा क्रूज आता महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या किनारपट्टीकडे आलेली आहे. जसंच आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याची पाहणी करतील, लवकरच आम्ही ती पूर्ण पूर्ण बोट गणेश चतुर्थीच्या अगोदर आम्ही सुरू करणार. आता एकदा सगळं ती बोटीची निश्चित झाल्यानं प्रवासी भाड्याच्या संदर्भात आम्ही वेगळी बैठक घेऊन त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला एक चांगली बातमी आम्ही देऊ. स्वरूपीत आहे. दररोज जी सुरू होणार, जी गणपतीच्या निमित्ताने श्री गणेश आम्ही करणार आहोत, ती दररोज सुरू होणार. रोज जी ती रोरो बोट इथे येईल, इथे ती इथे 2 तास थांबणार, परत त्याच दिवशी परत जाणार, दुसऱ्या दिवशी परत येणार. बघा, त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने तुम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे की ह्या सरकारमध्ये त्यांनी दोन्ही खाते एकाच आमदाराला किंवा मंत्र्याला दिलेले आहे आणि ते पण कोकणाच्याच आमदाराला ही जबाबदारी दिली असल्यामुळे मला असा विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याकडे राज्यामध्ये असलेली बंदरं, उदाहरण वाढवण बंदर तर मोठं बंदर आपल्या राज्यामध्ये येत आहे, त्यात नंतर एक 15 ऑपरेशनल बंदरं जे आपल्या राज्यामध्ये आहेत त्यालाही ताकद देण्याचं काम, आर्थिक ताकद देण्याचं काम आमचं सरकार करत आहे. टप्प्याटप्प्याने तुम्हाला ती माहिती आम्ही देऊ. आता जसं रत्नागिरीचे आकडे तुम्हाला आम्ही सांगितले, एक वर्ष झाल्यानंतर आमचं सरकार तर एक वर्ष झाल्यानंतर आम्ही मत्स्य खात्याच्या माध्यमातून केलेले जे प्रयत्न आहे त्याच्यामुळे या उत्पादनामध्ये झालेले वाढ साधारण आता आपण 6व्या क्रमांकावर आहोत समुद्राच्या मासेमारीमध्ये, 16व्या क्रमांकावर आहोत गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये. आमचे प्रयत्न आहे की आम्ही पहिल्या 5मध्ये आमच्या राज्याला आंध्रा आणि केरलाच्या तुलनेमध्ये आणण्यासाठी आमची तयारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही उपाययोजना राबवतो.